मतदानाचा आणि विकास कामाचा काही संबंधच राहिला नाही जेवढ्या डिप्या दिल्या तेवढ्या जास्त व्होल्टेज करंट लोक आपल्याला देतात असा माझा अनुभव चुकीच्या पद्धतीने हे बदललेलं राजकारण आहे या बदललेल्या राजकीय प्रक्रियेपासून आपण सावध राहिला पाहिजे काववा असेल लगेच सांगा कावळ्याच्या अगोदर सुजे वेगळे पोहोचले कारण <laughs> <laughs> की हे मला अनुभव आता शेवटी अनुभव पूर्वी माननीय सुपूर्णरावांनी या कार्यक्रमासाठी वेळ घेतली होती आणि मीही सात तारीख दिली होती पण मीही विसरून गेलो होतो की मला माझ्या मुलीला तिच्या शाळेत सोडायला सात तारखेची मुदत आहे आणि मग जेव्हा ही सात तारीख आली किंवा जवळ आली तेव्हा दोन्हीकडूनही माझ्यावर आरोप प्रत्यारोप झाले घरी माझ्या बायकोनी माझ्यावर आरोप केले बायको असं म्हणते की आता तू आज राऊक झाली नाही तुला हेच करायचं आहे मुलीकडे लक्ष कोण देणार आणि सोपनराव म्हणतात तिकडे झालं ते सोडा मी तर तुमचा आहे ना अशा दुविधा मनस्थितीमध्ये समाधान करत मी असा निर्णय घेतला की मी आता माझा खर्च करून जाण्याची सोय मी करून घेतली म्हणून मला बारा वाजता निघायची सोय झाली आणि सोपनरावांना खुश करत मी इथं पोहोचलो माझ्या जीवनामध्ये कधीतरी एकदा जगून जर पाहिलं किती कष्टाचं जीवन आहे माझं हे तुम्हाला कळेल मगाशी सोपनरावांनी मोठी यादी वाचली काय काय काम केले काही नाही माझा मागच्या पाच वर्षाचा असा अनुभव राहिलेला आहे की मतदानाचा आणि विकास कामाचा काही संबंधच राहिलेला नाही जेवढ्या डिप्या दिल्या तेवढ्या जास्त व्होल्टेजचा करंट लोक आपल्याला देतात असा माझा अनुभव काय बदलत चाललाय विचार बदलत चालले वैचारिकता बदलत चालली आहे आणि दुर्दैवाने खरं काय पाहिजे मला कधी कळालंच नाही आजही कळत नाही पण तरी सुद्धा आपण काही गोष्टी पुढे घेऊन सातत्य ठेवणे या पलीकडे आपल्याला दुसरं काही पर्याय नाही कारण की शेवटी ठीक आहे लोक काही नसतील पण जे आपले आहेत त्यांना कोणी वाली नाही म्हणून त्यांना धरून पुढं चालावं लागतं तर त्यांना कोणी वाली राहणार नाही आता हेच राजकारणाचं उदाहरण पहा की या पतसंस्थेच निर्माण ज्या गोष्टीमुळे घडलं हे कारण देखील व्यासपीठावर बरोबर समजू जेव्हा ही सद्गुरु काय ना होत गुरुदेव गुरुदेव पतसंस्थेची निवडणूक गुरु झाली तो बरोबर तुम्ही एका बाजूला देवेंद्र बघा दुसऱ्या बाजूला होते तुम्ही आभार मानले पाहिजे त्यांनी जर बोलून तुमचा पराभव आपला केला नसता तर तुम्ही संस्था उघडली नसती आणि आज पहिला वर्धापण दिवस सुद्धा साजरा झाला आणि यशस्वी पद्धतीने तुम्हालाही लक्षात नसतं की तुम्ही संस्था चालू शकता त्यांनी तुमचा पराभव केल्यानंतर तुमची पतसंस्थाची वाटत करून त्यांनी पण स्वतःची सुरू करून टाकली हे माती नाही मला काय मला काहीच उघडायचं नाही आहे ते आता बंद करण्याच्या मार्गावर एक एक बस संस्थेच्या या सगळ्या रचनेमध्ये विश्वास फार महत्वाचा आणि विश्वासावर हे जीवन चालत दुर्दैवाने मधल्या काही कालावधीमध्ये विश्वास ठेवण्याची जी परंपरा आहे ती कुठंतरी विलीन होत चालली पुरीच कोणावर विश्वास ठेवायला तयार मुलगा वडिलांवर ठेवत नाही कार्यकर्ते नेत्यावर ठेवत नाही आणि अशा प्रकारच्या प्रक्रियेमध्ये शेवटी संपणार तो समाज आहे राजकारण संपत नाही एखाद्या सरपंचाच्या पराभवाने किंवा एखाद्या चांगल्या काम करणाऱ्या सरपंचाच्या पराभवानी सरपंच संपत नाही पण गाव संपत आणि त्या गोष्टीची जाणीव व्हायला वेळ निघून गेल्यानंतर त्याच्यावर चर्चा करायला काय अडचण माझ्या बरोबर असे किती लोक होते जे माझ्या बरोबर राजकारणामध्ये आले सरपंच आले आणि फार पळू पळू काम केलं हा काय एकटा विषय देण्याचा दे पुरत मर्यादित नाही भारत लोखंडे कुठे गेला तो त्यांच्याला त्याला असं नाही तस नाही आणि मी या सगळ्यांना समजून सांगितलं की तुम्ही जास्त पळाल तेवढं तुमच्या समोर पाडण्यासाठी लोक एकत्र येणार पण हे मी विसरून गेलो की झालं यांच्या पराभवानंतर ती अक्कल मला का नाही आली हे मला कळलं नाही मी सल्ले देत गेलो पण त्या सल्ल्याची अंमलबजावणी स्वतःवर कधी केली नाही हे माझं दुःख आहे की आपण उदाहरणार्थ आपण जेव्हा लढतो राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये आपला उद्देश हा असतो की आपल्याला वाटत की समाजाला अशा प्रकारच गोष्ट कदाचित त्रासदायक असू शकते म्हणून आपण त्या त्रासाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे तर कोण उभं राहणार पण निवडणूक झाल्यानंतर असं जाणीव झाली की समाजालाच एखादी गोष्ट मान्य असेल तर त्याचा विरोध आपण का करावा हे कदाचित पराभव झाल्यानंतर कळत तर बदललेलं राजकारण ओळखण्यामध्ये मी अयशस्वी ठरलो आजही मी परिसरामध्ये आल्यानंतर ज्या गोष्टी पाहिल्या मला सगळ्या गोष्टीचा अनुभव पाहायला मिळाला माझ्या जीवनामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये कारखान्याच्या निवडणुकीपासून अनुभव ने माणूस हुशार होतो शहाणा होतो कमी वयामध्ये चांगले अनुभव आले मी तर परबेश्वर आभार मानतो या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे ते शिक्षण घेऊन पुढे जाऊन आता मी ठरवलं तर मी तर परिसरातच आहे म्हणून आता मी ठरवलं की आपलं सकाळी उठायचं पोरांना वेळ द्यायचा बायकोला वेळ द्यायचा नाश्ता करायचा बाहेर पडत लोकांना भेटलं परत दुपारी घेत तुला आराम की जेवण भेटलं पाहिजे सगळे वेळेवर चाललं पाहिजे लोकांचे कामही झाले पाहिजेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जेव्हा जसं जसं पुढत चालतो म्हणून तुम्हाला की तुम्ही ताईंवर आता मी तुम्हाला माझे अनुभव का सांगतो की तुम्ही जरा सरपंचही केले आणि चेअरमनही केले चे। तर एवढा जास्त भाग टाकू नका थोडा भाग तुमच्यावरही घ्या मला माहिती पण त्यांच्या पुढे बोराव लागतं तसं की तुम्ही बोलाव आहेत ना महिला सगळ्या आमच्या हुशारच आहेत पण त्यांना नवऱ्यांनी काम करून दिले पाहिजे तुम्ही काम करून देतात त्या बंद पुलीच्या गोष्टी आम्हाला सांगू राहतात सगळ्याची तीच परिस्थिती आहे बाहेर किती जरी सरपंच म्हणून फिरले तरी घरात बायको तर ऐकावंच लागतं हे परंपरा ऋषी म्हणून कुठून चालत आली काय आज तुम्ही काही नवीन सांगितलं असेल काय भागी मग त्याला काय बघतो तुम्ही अपवाद नाही मी पण आहे साहेब आहे खासदार साहेब होते कारण की शेवटी त्याशिवाय प्रपंचा गाडा पुढे सरकत नाही तर माझी या ज्या वर्धमान दिवसाच्या दिलेल्या निमित्त मी खरं या सगळ्या पराभवानंतर मी नेहमी हा विचार केला की काय करायचं काय नाही कसं करायचं आणि मग आता हळूहळू बाहेर पडलो म्हणजे माझं तर भाषण आहे म्हणणार नाही हा पडला म्हणजे म्हणू शकतो की हा पडल्यावर दिसतो एवढा पण माझा उद्देश एवढा आहे की पदापेक्षा माणसाला त्याच्या कर्तृत्नी किंमत मिळाली पाहिजे हे येतात मंत्रीपद येतात जातात कोणी खासदार होत कोणी होत नाही पण माझी सगळ्यांना विनंती एक आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने हे बदललेलं राजकारण आहे या बदललेल्या राजकीय प्रक्रियेपासून आपण सावध राहायला पाहिजे कोणीतरी काहीतरी टाकून देत व्हॉट्सअपवर त्याच्यावर ते आता आता अगोदर लोक गावात भांडायचे मग मी आम्हाला अनुभव की पाहिल्या मतदारसंघामध्ये आल्यापासून भांडणं का होत नाही गावात एकही कंप्लेंट एक एक आहे ना तो मारामारी झाली बांधव मारामारी झाली कारण की लोकांनी आता समक्ष भांडण्यापेक्षा मोबाईलवर भांडणं सुरू केली एक कुठेतरी कमेंट टाकली आपला त्याला ठोकतोय तो आपल्याला ठोक राहिला चालू आहे दिवस बघ त्याच्यावर म्हणजे लोकांनी पण भांडणुकीने स्वयंच करून टाकलं घरी बसल्या गाडीवर झोपल्या कापटक विषारी प्रचारापासून सावध रहा वेळ निघून गेल्यानंतर ती कोणासाठी परत आलेली नाही आणि म्हणून या संस्थेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगलं उपक्रम आणि आज एक वर्ष पूर्ण झालं आणि नियमातरी शिस्तीत चालू होतो संस्था ही शिस्तीत चालू ग्रामपंचायत मतदार म्हणून त्याला सवलत देणे राजकारणामध्ये माग हटावं लागलं तरी चालेल तर संस्था टिकेल अर्थकारण असेल संस्था थोडाय बँक आमचं असं चालली म्हणून राजकारण आणि अर्थकारण अर्थकारण म्हणजे बँकेतलं अर्थकारण ते वेगळे वेगळे ठेवा तू पण संस्था उघडून सांगितलं तुझ्या उद्घाटनाला बोलून अच्छा आता मी हे काय होत अनेक दिवस लोक थांबायचे साहेबांच्या वेळेसाठी आता मी तुम्हाला असं विनंती करेल आता मी मोकळा बसलोय मला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत सांग याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या राबामुळे वेळ मिळत नाही मग एखादं उद्घाटन लांबच जात एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं एकदा नारा माझ्याकडे की गाडीचे टायर बदलायची वेळ आली पण ते काय उद्घाटनाला वेळ मिळाली नाही त्याला म्हणतो तू काळजी करू नका आता मला संपर्क कर मी आहे उपलब्ध ट्वेंटी फोर सेवन आता मी ठरवलंय वाढदिवस हजर <laughs> आता हे डीप्या आणि हे सांभाव मला सांगू नका तुम्ही दाऊ असेल लगेच सांगा तावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल की हे मला अनुभव आता शेवटी अनुभवतून माणूस त्यामुळे कोण लावा घडी हादर राहणार काळजी करायची ते कस लोकसभेमध्ये समोरचे आमचे मित्र होते ते, ते याला काय म्हणतो नाही लंगर तोडतो दो। लंगर तोडायला पाठ चाल आता हेच बोल अस मला फोन आला नाही तर मी कारवाई करत तुमच्या सगळ्यांना दंगल तोडायला मी येणार माझा विश्वास ठेवा आणि आता कुठला टाईम नाही मी कोणाच्या घरी कधी येऊ शकतो बारा वाजता जीव आलाय बदललेल्या राजकारणानुसार माणूस बदलला पाहिजे एकच कामात अर्थ द्यायचा नाही कारण कसं करत एक तर माणूस फिरत राहू शकतो काम करू शकतो तेव्हा समतोल ठेवणं फार कष्टाचं आणि किस्त आहे पण आता काम करून झाले त्याचा परिणाम आपल्याला मिळाला आता आपण संपर्क ठेवून पाहू आपल्याला काय तुम्हाला जरी फोन लावायला विसरू नका डॉक्टर पण आहे मेंदूचा असलो तुमचा टीक केला सांगेल तात्पर्य काय की सोपरवारी म्हणून माझी वेळ घेतली आणि अशाच उद्घाटनाला जसं आपण म्हणतो उपलब्ध तुम्हाला अनेक लोकांना वाटतं खरंच येणार नाही येणार तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य की आता मी उपलब्ध आहे तुम्ही कधी कधी मला कारण सांगतो मी एक जण कोणातरी एका विरोधक बोलवलं होतं आपलेच कार्यकर्ते तुम्ही एवढं का रे बाबा काय अडचण तेवढे तुम्हाला दोनदा सांगून झालं तुम्ही आले नाही शेवटी कोणातरी बोलवलं त्याला बोलून घेतलं म्हणून आता असं काही गैरसमज जर असेल तर काळजी करू नका फुल टाइम ट्वेंटी फोर सेवन विरोधा बोलू आवश्यकता नाही मी आता आहे। म्हणून तुम्हाला मी मज दिन तेरा कार्यक्रम सांगितलं संग दिवस माझं बुड़ होईल पण लाभ नहीं बरबर है काही तू आतापर्यंत जेव्हा नाही ठेवलं नाही कधी बोलवलं नाही म्हणून तुला पहिलं सांगत रामजान गाव जेवढं सोपं आहे तेवढं एकूर्गे क्लिष्ट आहे त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण आलात आपल्या मालमिकते बाजूला ठेवा काय फार मला गुन्हा का अनेक लोकांना वेदना झाल्या माझ्या पराभवाच्या प्रचंड लोकांना सर्वसामान्य गरीब लोकांना दुःख झालं या गोष्टीचं महिलांना दुःख झालं की कसा पराभव झाला संघटनेचे सगळे लोक जे व्यासपीठा वगैरे सगळ्यांनी रात्र दिवस एक केलं पळाले सगळ्यांनी पार आपल्या घर प्रपंच बाजूला ठेवून तुम्ही सगळ्यांनी माझा प्रचार केला आपल्याला यश मिळालं नाही पण तुम्ही जर ताकद दाखवली आपल्या संघटनेची ताकद दाखवली आपल्या कार्यकर्त्याची ताकद दाखवली ती महाराष्ट्राने परत एकदा पाहिजे की बाकी सगळीकडे जो काही वातावरण होत त्यापैकी आपण तर फार जवळ येऊन थांबलो हे सगळ्यात मोठे कष्ट तुमच्या सगळ्यांचे होते आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी आज मनापासून आभार व्यक्त करतो अशीच साथ कायम ठेवा संघर्ष आपल्या जीवनाला आहे आपण संघर्ष करून पुढे जाऊ जनसामान्याचं कल्याण करण्यासाठी आपण आहोत एखाद्या दोन निवडणुकीमध्ये कुठलेही निकाल इकडे तिकडे झाले नाही ना कधी खसणार खस परत तितक्याच जनतेच्या सेवेसाठी आपण तत्परतेने पुढे जाऊन येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहिलेले प्रश्न देखील तेवढ्याच ताकदीने आपण सोडू एवढाच विश्वास मी पुढे व्यक्त करतो परत एकदा या वर्धापन निमित्त मला विश्वास आहे की जी विश्वासार्हता तो पण राव आणि त्यांच्या सर्व संचालकांनी या परिसरामध्ये कायम ठेवण्याचा प्रयत्न केला याच विश्वासार्ह पुढे देखील या बस संस्थेचा गाडा असाच सक्षम पद्धतीने चालत राहील हीच अपेक्षा मी करतो आपण सगळेजण यांना शुभेच्छा देण्यासाठी आला